सुखी संसाराचा इतका वाईट शेवट. मधू म्हणते, आई मला अगोदर त्या मुलाचा फोटो दाखव, तरच मी ठरवेल हो किंवा नाही. आई मधूकडे पाहते आणि म्हणते, आम्ही तुझ्यासाठी एखादा चांगला मुलगा पाहणार नाही का? मधू रागाने आईला म्हणते, आई बाकी मला काही माहीत नाही, पहिला मुलगा बघायचा आहे, मग त्याचा फोटो मागवा, नाहीतर त्यालाच इकडे बोलवा. आई उत्तर देत म्हणते, वेड्या मुली, तुला लाज कशी वाटत नाही? जा चालती हो इथून, जा तुझ्या आत खोलीत. तेवढ्यात तिचे वडील येतात आणि म्हणतात, का ओरडतेस माझ्या मुलीला? मधू लगेच तिच्या बाबाकडे जाते आणि म्हणते, बाबा मला मुलगा बघायचा आहे. तिचे वडील तिला हसत म्हणतात, हो बेटा, तुझ्या मर्जीनेच तुझे लग्न करणार आहोत. उद्या मी त्याचा फोटो मागवून घेतो. त्या मुलाचे स्वतःचे हॉटेल असते. तो शिकलेला असतो, छान आहे. परंतु मधूला त्या मुलाला पाहायचे होते. फोटो आला, हे बघ मुलगा तर छान आहे. मधू लग्नाला हो म्हणते. 15 दिवसानंतर त्यांच्या लग्नाची तारीख काढतात. त्यांचे लग्न होते. मधू आणि सुमित यांचे अरेंज मॅरेज झाले होते. ते एकमेकांना अगोदर ओळखतही नव्हते, ना कधी त्यांचं बोलणं झालेलं होतं. या अगोदर कधीही ते एकमेकांना भेटलेही नव्हते. हे एक असे नाते असते, असे पवित्र बंधन असते की दोघे अनोळखी व्यक्ती एकत्र येतात व एकमेकांचे जीव की प्राण होत असतात. जे कधीही अगोदर भेटलेले नसतात ते काही क्षणातच एक दुसऱ्यांचे होऊन जातात. त्यांची सोबतची पहिलीच रात्र असते. सुमित रूममध्ये आत येतो. मधू रूममध्ये नजर खाली घालून बसलेली होती. सुमितच्या हातात आईस्क्रीम असते. मधूची फेवरेट आईस्क्रीम होती. सुमित हसतो आणि तिच्याजवळ जाऊन बसतो. सुमित थोडासा मस्तीखोर पण होता. आईस्क्रीम खात म्हणतो, जेवढे पैसे लग्नावर खर्च केले तेवढ्याची मी आईस्क्रीम खाल्ली असती. आणि मधूला म्हणतो, आईस्क्रीम खाणार का? मधू लाजत लाजत अगोदर नाही म्हणते. सुमित प्रेमाने म्हणतो, खाऊन घे, आपल्यातील प्रेम वाढेल. मधूला आईस्क्रीम देतो आणि कपडे बदलण्यासाठी जातो.
मधू सर्व आईस्क्रीम खाऊन घेते. सुमित विचारतो, आईस्क्रीम कुठेय? मधू हसते आणि म्हणते, मी तर खाऊन घेतली. सुमित हसत म्हणतो, तू तर खूप कमाल आहेस. अगोदर तर नाही म्हणाली होतीस आणि आता पाहतो तर सर्व आईस्क्रीम खाऊन टाकलीस. अरे माझी आईस्क्रीम 50 रुपयाची होती. मधूला पहिल्या रात्रीतच कळाले की सुमित हा मनाचा खूप चांगला आहे. दोघांनीही रात्रभर खूप गप्पा मारल्या. दिवस निघून जात होते. आता त्यांचे जीवन खऱ्या आयुष्याकडे वळले होते. मधूच्या भावाचे लग्न होते. मधू ही 5 महिन्याची प्रेग्नेंट होती. मधू हट्ट करत त्याला म्हणते, मला लग्नाला जायचंय. सुमित तिच्याजवळ बसतो आणि म्हणतो, डॉक्टरने तुला लांबचा प्रवास करण्यासाठी नकार दिला आहे म्हणून कोणतीही रिस्क आपण घ्यायला नको. मला वाटतं तू जाऊ नये. मधूला खूप राग येतो. ती म्हणते, तुम्हाला वेड तर नाही लागलं ना? माझ्या भावाचं लग्न आहे आणि तुम्ही मला जाऊ नको म्हणतात. तुम्ही मला कारमधून आरामशीर सोडा. सुमित मधूचा हात पकडून म्हणतो, मधू का हट्ट करतेस? डॉक्टरांनी तुला नकार दिलेला आहे. मग मी तुला जाऊ नाही देणार. तू स्वतःची काळजीसुद्धा घेत नाहीस म्हणून मी तुला कुणाच्याही विश्वासावर नाही ठेवू शकत. एवढे म्हणून सुमित रूममधून बाहेर जातो. मधू रडायला लागते आणि तिच्या आईला फोन करून सांगते, सुमित मला लग्नाला येण्यासाठी नकार देतोय. तिची आई तिला समजावते आणि म्हणते की ठीक आहे, ते नाही म्हणतायत ना तर नको येऊस. परंतु मधूचा भाऊ आणि तिची वहिनी हट्ट करायला लागले की का येऊ देत नाहीत मधूला, आमच्या बहिणीला. ते रात्री मधूच्या घरी येतात. सुमित तेव्हा घरीच असतो. तेव्हा तो म्हणतो, आम्ही मधूला घ्यायला आलो आहोत. मेहंदीचा आज कार्यक्रम आहे. 3 दिवसाचा तर प्रश्न आहे. सुमित मधूकडे बघतो आणि म्हणतो, मी काय म्हणालो होतो तुला? मधू नजर खाली घालते.
आणि रूममध्ये निघून जाते. सुमितला खूप राग येतो, पण तो राग कंट्रोल करतो. त्याने काही पैसे खिशातून काढले आणि मधूला दिले आणि म्हणाला, हे काही पैसे आहेत, ते घे. अजून पाहिजे असेल तर मला सांग, मी उद्या येतो. मधूला खूप आनंद होतो. सुमित तिला मिठी मारतो आणि म्हणतो, तुझी काळजी घे. मधू लग्नाला जाते. मेहंदीच्या कार्यक्रमासाठी मधूच्या आत्याची मुलगी आली होती. दोघी सोबत खूप डान्स करतात. लग्नाच्या दिवशी जेव्हा वरात नवरीच्या घरी पोहोचली तेव्हा खूप पाऊस चालू होता. त्यामुळे सगळीकडे गल्लीमध्ये खूप चिखल झाला होता. मधूचा पाय घसरला आणि ती पडली. पडताच तिच्या पोटात दुखायला लागले. लगेच तिला दवाखान्यात घेऊन गेले. मधू वेदनेने ओरडत होती. जेव्हा सुमितला मधूविषयी कळते तो खूप घाबरतो. तो लगेच दवाखान्यात जातो. डॉक्टर मधूला इमर्जन्सी वॉर्डमध्ये घेऊन गेले होते. सुमित खूप अस्वस्थ होता. त्याचे हृदय जोरजोरात धडकू लागते आणि त्याच्या तोंडामध्ये फक्त देवाच्या नावाचा जप चालू होता. बाकी सर्वजण लग्नाच्या आनंदात मग्न होते, परंतु सुमित खूप अस्वस्थ झाला होता. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणतात, सॉरी, आम्ही तुमच्या बाळाला वाचवू शकलो नाही. सुमित निर्जीव झाल्यासारखा खुर्चीवर बसतो. नंतर हिंमत करून वॉर्ड रूममध्ये जातो. मधू रडत असते आणि सुमितला पाहून तोंड फिरवते. सुमित तिच्याजवळ जाऊन बसतो व तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, रडू नकोस, शांत हो, जाऊ दे, त्या वरच्याचीच, त्या देवाचीच इच्छा असेल. मधू जोरजोरात रडू लागली आणि म्हणत होती, मला माफ करा सुमित, माझ्याकडून चुकी झाली. सुमित तिचे डोळे पुसतो आणि तिला म्हणतो, बास कर, किती रडशील, असे रडायचे नाही, जाऊ दे, त्या वरच्या देवाचीच मर्जी होती. मधू स्वतःला दोषी मानत होती. सुमित तिला घरी घेऊन जातो. लग्नाचे सर्व कार्यक्रम आवरतात.
व ते सर्वजण मधूच्या घरी तिला भेटण्यासाठी येतात. मधू स्वतःलाच दोष देत म्हणत होती की आई, मला सुमित म्हणत होते जाऊ नको म्हणून, पण मीच हट्ट करत होते मला लग्नाला जायचे आहे. मी त्यांचं ऐकले असते तर आज आमचं बाळ आमच्यामध्ये असते. सुमितला कळत होते की मधू स्वतःला दोष देत आहे. तो मधूला समजवायचा की स्वतःला दोष देऊ नकोस, देवाची इच्छा असेल तर तो नक्की आपल्याला दुसरे मूल देईल. मधू सुमितच्या डोळ्यात पाणी पाहत होती. तिलाही त्याच्या वेदना जाणवत होत्या. तुम्ही किती चांगले आहात, मला ओरडला सुद्धा नाही. तुम्ही मला काहीच नाही म्हणालात. सुमित मोठा श्वास घेतो आणि म्हणतो, तू माझं ऐकलं नाही, आता काही म्हणून काय उपयोग. मधूला त्याचा शांत राग समजत होता. एका वर्षानंतर देवाने त्यांना एक मुलगा दिला. सर्वांना खूप आनंद झाला. मधूलाही खूप आनंद झाला. त्याने त्याच्या मुलाला उचलून घेतले आणि आपल्या बाळाची पप्पी घेऊ लागला. मधू बेडवर झोपून सुमितच्या डोळ्यामधले आनंदाश्रू पाहत होती. जीवनात सुख दुःख येत असतात, परंतु जे लोक हुशार असतात ते स्वतःला कोणत्याही परिस्थितीत सामावून घेत असतात. सुमितला दोन भाऊ होते. दोघा भावांचा चांगला बिझनेस होता. सुमितचे हॉटेल होते. त्यावरच तो आपले घर चालवत होता. एक दिवस मधूने हट्ट केला की मुलाला खूप गरम होते, तो खूप रडत असतो, त्यामुळे रूममध्ये तुम्ही AC लावा. मधूच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. परंतु मधूने हट्टच धरला की रूममध्ये AC लावा. सुमितने मधूचा हात धरला आणि तिला जवळ ओढून म्हणाला, माहिती नाही तू एवढी हट्टी का आहेस. ठीक आहे, लावतो मी AC. तो रूममध्ये AC लावतो. काही दिवसांनी त्यांना एक मुलगीही होते. दोघेही खूप आनंदी होतात.
सुमित मधूच्या सर्व चांगल्या व वाईट इच्छा पूर्ण करत होता. परंतु छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्यांच्यात भांडणे होत होती. त्यांचा मुलगा आता 4 वर्षाचा झाला होता आणि मुलगीही 1 वर्षाची झाली होती. सुमितच्या हॉटेलचे काम चांगले चालू नव्हते. एक दिवस सुमित खूप दुःखी होऊन घरी येतो व तो घरी येऊन पाहतो की त्याच्या मुलाने त्याचा लॅपटॉप तोडला होता. मधू मोबाईल बघण्यामध्ये व्यस्त होती. सुमितने पाहिले की लॅपटॉप तुटून खाली पडला आहे. तुटलेला लॅपटॉप पाहून सुमित ओरडून म्हणतो, मधू हे काय आहे? मधू पाहते व म्हणते, तुमच्या लाडक्या मुलांनी तोडलाय. सुमित पहिलाच रागात होता. आता त्याला आणखी राग येतो. तो मधूला शिवी देत म्हणतो, मधू तुझं डोकं काम करत नाही का? माझा सर्व डेटा त्या लॅपटॉपमध्ये होता. मधू ही रागाने म्हणते, मी तुमची नोकर नाही. पूर्ण दिवसभर मुलांना सांभाळू आणि वरून तुमच्या शिव्या पण खाऊ. पूर्ण दिवसभर काम करायचे आणि वरून तुम्ही मलाच शिवी द्यायची. मधू जेवण घेऊन येते. तिने वांग्याचे भरीत बनवले होते. वांग्याचे भरीत पाहून सुमित अजून ओरडून म्हणतो, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? तुला माहिती आहे मला वांग्याचे भरीत अजिबात आवडत नाही. सुमित भरलेलं जेवणाचं ताट फेकून देतो आणि तिथून उठून बाहेर जातो. तेवढ्यात तिचा मुलगा काचेचा ग्लास तोडतो आणि त्याच्या हाताला काच लागते. त्याच्या हातातून रक्त येत होते. मधू मुलाला एक दोन चापटी मारते आणि म्हणते, मला खूप वैताग आला आहे तुमच्या दोघा बापलेकांचा. मुलाला उचलून ती रूममध्ये घेऊन जाते आणि रडत रडत म्हणते की 5 वर्षे झाले या माणसासोबत, याला माझी थोडीही काडीचीही किंमतच नाही. आणि मुलाच्या हातावर मलम लावते. मलम लावत ती म्हणत होती, रात्रभर सुमित घरीच येत नाही. त्याला मधू फोन सुद्धा करत नाही. मधू आईला फोन करते आणि सांगते की आता ना सुमित घरातील घर खर्च पण देत नाही आणि नीट बोलत सुद्धा नाही, शिव्या देतो. आई म्हणते, ठीक आहे, आम्ही त्याच्याशी बोलतो. सुमितला जाणवते की आपण रात्री मधूसोबत चांगले वागलो नाही. मी घरी जाऊन मधूला सॉरी म्हणतो. परंतु तो घरी जातो आणि पाहतो की मधूचे आई वडील दोघेही आलेले असतात. सुमित मधूकडे पाहतो. मधूही शांत बसलेली होती. तो त्यांना नमस्कार करतो आणि त्याच्यानंतर त्यांच्यातले बोलणे सुरू होते. मधूची आई ओरडून म्हणते, मधूला तुम्ही घर खर्च देत नाही आणि शिव्या पण देता म्हणे. रागाने सुमित म्हणतो, मी सर्व काही देतो तिला, पण हिला नुसता तमाशा करायचा असतो. मधू रागाने उठते आणि म्हणते, काय देता महिन्याचे फक्त 5,000, त्यामध्ये दोघांचे दूध पण येत नाही. माझ्यावर उपकार करत नाही, तुमच्या मुलावर खर्च करता. त्यांच्यातील बोलणे एवढे वाढत जाते की सुमित रागाच्या भरात मधूच्या तोंडात मारतो. मधूच्या आईला हे पाहून सहन होत नाही. त्या दोन्ही मुलांना घेऊन तिची आई मधूलाही घेऊन तिथून निघून जाते. सुमितही त्यांना अडवत नाही. मधूला खूप लागले होते. त्याचे व्रण तिच्या गालावरती उमटले होते. ते व्रण मधूच्या गालावरती दिसत होते. आई रडायला लागते. माहिती नाही अगोदर पण किती त्रास देत असेल माझ्या मुलीला. सुमित पहिलाच हॉटेलमधून व्यवस्थित कमाई होत नाही म्हणून खूप दुःखी होता आणि आता तर तो अजून दुःखी झाला होता. मधू माहेरात होती आणि सुमित तिकडे एकटाच खूप परेशान झालेला होता. परिस्थिती एवढी खराब झाली की सुमितला त्याचे हॉटेल विकावे लागले.
2, 4 असे 5-6 महिने झाले तरी त्या दोघांमध्ये थोडेफारही किंवा काहीच बोलणे झालेले नव्हते. सुमितला वाटायचे मधू स्वतः गेली आहे, स्वतःच येईल घरी. आणि मधूला तिकडे वाटायचे जोपर्यंत सुमित मला समजावायला घरी येत नाही तोपर्यंत मी त्याच्या घरी जाणार नाही. सुमितच्या एका मित्राने त्याला विचारले, परदेशात जाशील का? माझ्याकडे व्हिसा आहे. त्याची कंडिशनही खूप बेकारीची होती. त्याची परिस्थिती नाजूक झाली होती. त्यामुळे तो त्याच्या मित्राला हो म्हणतो म्हणून तो परदेशी जातो म्हणून त्याचा नंबर बंद होतो. एक वर्ष होते त्या दोघांमध्ये काहीच बोलणे झालेले नसते. मधू लागेल तेव्हा आपल्या भावाकडून गरजेपुरते पैसे घेत होती. परंतु तिचा भाऊ तरी कधीपर्यंत त्यांचे खर्च पुरवणार होता. मधूच्या भावालाही त्याचा स्वतःचा असा खर्च लागत होता. कधी कधी मधूचे मुले त्याचे काही नुकसान करायची तर कधी घरातील काही वस्तू फोडायची. या पुढील गोष्टीत आपण पाहणार आहोत की मधू आणि सुमित पुन्हा एकत्र भेटतात की नाही. पुढची गोष्ट ऐकण्याअगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऐकूया पुढील गोष्ट. मधूची वहिनी तिला हजार बोलणे ऐकवायची. मधू ते गुपचूप ऐकून घ्यायची. काय करणार, ती कुणाला सांगणार? दिवाळीचा सण होता. मधूने तिच्या भावाकडे काही पैसे मागितले दिवाळीच्या शॉपिंगसाठी. तेव्हा लगेच तिची वहिनी म्हणते, आमच्याकडे फालतूचे पैसे नाहीत. त्यामुळे त्या माणसासोबत नसले राहायचे तर त्याला डिवोर्स देऊन टाक. दुसऱ्यासोबत तरी लग्न करून इथून निघून जा. त्या दिवशी मधू खूप रडते. तिला जाणीव होते की तिच्याकडून खूप मोठी चूक झाली. ती सुमितला सोडून आली. सुमित पण दुबईमध्ये मुलांच्या आठवणीत खूप रडत होता.
तिकडे मधूच्या भावाने मधूसाठी एक माणूस पाहिला ज्याच्या पत्नीचा मृत्यू झाला होता आणि त्याचे 4 मुले होती. सुमितने विचार केला की मधू तर निरागस आहे, थोड्याशा कारणामुळे नाराज होते, लगेच तिला राग येतो. मी स्वतःच तिची माफी मागतो आणि तिला घरी घेऊन येतो. लगेच तो तिकीट काढतो आणि पुन्हा परत येतो. मधू रडत देवाकडे आपल्या चुकीची माफी मागत होती. देवा, मला माफ कर आणि मला माझा सुमित वापस दे. रात्रभर ती रडत होती. जेव्हा सकाळी ती आपल्या मुलाला आंघोळ घालत होती तेव्हा दरवाजाची बेल वाजते. तिची वहिनी दरवाजा उघडते. समोर पाहते तर सुमित आला होता. तिची नजर सुमितकडे जाते. ती पळत पळत जाऊन त्याच्या गळ्यात पडते आणि मोठ्याने रडायला लागते. सुमित, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला माफ कर, मी चुकले. मधू सुमित सोबत घरी वापस येते. दोघे आनंदाने मागच्या सर्व विसरून राहायला लागतात. हे सर्व समाजाला एवढे नक्कीच सांगून गेले की भावनेच्या भरात वेगळे होण्याचा घेतलेला निर्णय खूप सोपा आहे, परंतु वेगळे झाल्यावर कळते जीवन जगणे किती अवघड आहे. आपल्या वेदना आपला जीवनसाथी समजू शकतो. त्यामुळे डिवोर्स घेऊन आपले जीवन व्यर्थ घालवू नका. वेळ नक्की बदलत असते. उशीर होण्याआधी माफी मागायला शिका. छोट्या छोट्या गोष्टीमुळे घरे तुटत आहे. त्यामुळे आपण आपली थोडी सहनशक्ती वाढवायला हवी. या गोष्टीने तुमच्या मनामध्ये कुठेतरी घर केले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.